इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातून एक खळबळजनक बातमी समोर येत आहे. सोलापूर शहरात फायनान्सच्या गाड्या रिकव्हरी करणारा एजंटच निघाला चोर. याबाबत अधिक माहिती अशी की शहर गुन्हे शाखेने सातत्याने राबवलेल्या रात्रगस्तीतून मोटरसायकल चोरीचे सहा व मोबाईल चोरीचा एक असे एकूण सात गुन्हे उघडकीस आणत चार लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वीस नोव्हेंबर रोजी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कुमठानाका लेप्रेसी कॉलनी परिसरात संशयित इसम शाईन मोटरसायकलसह थांबलेला आढळला. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून करणकुमार हरी राठोड वय अडोतीस वर्ष यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने स्टुम फायनान्समध्ये रिकव्हरी एजंट म्हणून काम करताना ॲक्सिस बँकेची सहा मोटरसायकली उचलून डंप यार्डमध्ये न लावता स्वतःकडे ठेवल्याची कबुली दिली. आरोपीकडून सर्व सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या मोटरसायकली सोलापूर शहरातील विविध पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचे तपासात निष्पन्न झाले. जप्त वाहनांची एकूण किंमत चार लाख वीस हजार रुपये इतकी आहे. तर दुसऱ्या कारवाईत सोळा नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखेने मुजाहिद हमीद मनियार वय एकोणीस वर्ष यास अटक करून त्याच्याकडून दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत केला. सदर गुन्हा सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल आहे.